एप्रिल मध्ये पहिल्यांदा लढतोय पहिला सिकंदर से काळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा सर्वांनी आणि उत्सव कमिटी आणि पाहण्यांना विनंती सगळे बसून घ्या कैलासवासी पंढरीनाथ मारुतीराव गव्हाण यांच्या स्मरणार्थ समस्त गवाने परिवाराकडून तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये आणि लोंडे परिवाराकडून भोजापूर केसरी किताबासाठीची मानाची गदा सलग अकराव्या वर्षी दिली जाते असावं लागते माणसं आपल्या आई वडिलांचं वर्ष सर विसरून जातात पण खऱ्या अर्थाने या मैदानाच्या माध्यमातून भोसरीकर ग्रामस्थ जागवत त्यांनी करून ठेवले म्हणून आपण सुखाचे दिवस बघतोय आजचा दिवस का व्हायना त्यांच्या आठवणींना आपण उजाळा देतोय खऱ्या अर्थानं आपलं सर्व देणगीदाराचा मनापासून धन्यवाद आहे दोन्ही पायाला निका बवला सिकंदर शेख मोहोळचा एका हमाला महाराष्ट्र झाले रुस्तमेह भारत केसरी गंगावेज तालुक्याला स्राव करणारे वस्ताद विश्वासदादा हरगुले यांचे पट्टे आहेत उद्योजक निखिल भाऊ बाळासाहेब धरंगळे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंटरीसाठी मला पाचशे रुपयाचा पृथ्वीराज मोहाळ वीरेंद्र दह्या खड्यावरती चला शबा प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारनं फेडणारी कुस्ती आपल्या समोर चालू आहे अभिषेक गुजरात ला कुस्ती पाहणे आणि समक्ष कुस्ती पाहणे हा भोसरी गावचा इतिहास आहे भोसरी गावामध्ये प्रत्येक प्रेक्षकाचे प्रत्येक वर्गणीदाराचं या ठिकाणी ऋण व्यक्त करण्यात येत आहे आणि आपल्या डोळ्याचे पारणे फेडण्यासारख्या बसल्या आज आपण या ठिकाणी पाहतात धोसरी ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक आभार आणि मैदानवरती बसायला जागा सुद्धा कमी पडायला लागली दादा तुमच्या पाठीमागच्या बाजूला पुढच्या वर्षी स्टेडियम जर उचलून घेता आलं तर तुर्ण बघा म्हणजे आजूर वरती बसतील कारण सगळ्यांना बसा म्हणून सांगतोय लोक बसायला तयार नाही जनसागराचा महासागर झालेला आहे भोसरी आणि पंचक्रोशी आणि पिंपरी लोट चिंचवडाख लोटलेला आहे भोसरीचं मैदान पाहण्यासाठी एक सहा महारटकेशरी चार उपमहारटकेशरी कितीतरी आंतरराष्ट्रीय पदक विजेते पैलवान आज लढताय आणि खऱ्या अर्थानं साक्षात या पैलवानांच्या रूपाने बजरंगपली मैदानाला हजर आहे शरण जे हनुमंता तुझा आले सीरा काय त्या भक्तीच्या वाटा मदत शूरारी वीर स्वामी काजी सादर तुका मन रुद्रांजनीच्या सुकुमरा साक्षात बजरंगपली हजर आहे एकदा पुन्हा एकदा सर्वांनी हात वर करू आणि बजरंगपली जय जयकार करो एक नाम तत्व तोड धरी म्हणा हरिशी करुणा येईल नामापरते तत्व नाही रेता वाया आणि पंथा जाऊ नको अरे बाप रे बाप सिकंदरने इकडे कब्जा घेतला परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सर एकदा हात वर करा सर्वांनी गणेश लांडगे यांचे ज्यांना अजून हात वर केलेला नाही देव त्याला पुढच्या मी हात BABY चालू कुस्तीवरती चालू कुस्तीवरती फिनिरोध नगर चौक रविभाऊ लांडगे यांचे दहा हजार रुपये नगरचौक आदित भाऊ घावाने यांचे अकरा हजार रुपये निवेदन बोला ह्या भोसरी गावची लाडगे यांचे दहा हजार रुपयामध्ये असू द्या दुसरी आणि एक गाव भोसरी सय्यद तोच उगा आहे भोसरीचं नाव उगाच नाही पृथ्वीराज मोहळ वीरेंद्र दह्या आखड्यावरती चला एवढं पब्लिक कुठं जमत नाही गाय हाय गोसरी तेवढं जमतय पृथ्वीराज महोळ वीरेंद्र दैया चला पैलान आखड्यावरती या पैलू वासरा कैलासवासी कैला रामचंद्र बाबूराव लांडगे कैलासवासी सुदामराव रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ आपदार महेश दादा लांडगे वस्ताद बाळासाहेब रामचंद्र लांडगे पहिला नितीन बाळासाहेब लांडगे युवा नेते पहिला स्वप्नील बाळासाहेब लांडगे महाराष्ट्र पोलीस राष्ट्रीय खेळाडू गणेश लांडगे नारायण लांडगे विष्णू रामचंद्र लांडगे यांच्याकडून भैरवनाथ केसरी किताब तीन लाख रुपये इनामाने चांदीची गदा अशी कुस्ती एक नंबरला लागणार आहे पृथ्वीराज महोळ मी वारंवार सांगतोय महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन फेब्रुवारीला संपल्या कोणत्याच मैदानात कपडे काढले नाही कुठंच कुस्ती नाही प्रत्येक मैदानातून दोन तीन लाख रुपये घेऊन हो। सत्कार केला जातो पुणे जिल्ह्याचा पहिला महाराष्ट्र केसरी बरोबर आज दादांच्या विनंतीवरून आणि पहिला स्वप्नील भाऊ लांडगे यांच्या विनंतीवरून भोसरीत पहिल्यांदा लढणारे टाळ्या करा जरा त्यांच्यासाठी आणि मारतोय सिकंदर शेख त्याचं हुकमी आश्र आहे या डावावरती भल्या भल्या नाद्यानं आसमान दाखवले ना जस्सापट्टी सारखा दा दा या डावातून सुटला नाही सिकंदरच्या त्याची मास्टर के आहे त्या डावामध्ये आणि खऱ्या अर्थानं मानेसाहेब तुम्ही जसं सांगितलं राजकारण समाजकारण धर्मकारण अर्थकारण कला क्रीडा सगळ्या क्षेत्रात जसं वोसरीचं नाव आहे आज भारतातलं सगळ्यात मोठं छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा सुद्धा याच भोसरी स्थापन होतोय टाळ्या करा जरा दादांच्या शुभास्त्रीचं उद्घाटन झालं मागच्या महिन्यामध्ये मोशी मध्ये मोशी चिखली रोडवरती ते स्मारक त्या ठिकाणी उभं राहते करा निघून आला अभिषेक गुजरात आपल्या परंपरा आपली प्रेरणा असताना जपली पाहिजे जोपासली पाहिजे त्याच्यासाठी अड्णा असताना त्याच्यासाठी कुस्ती आणि त्याच्यासाठी पोरं खेळात पाठवायची प्रतीक शिंदे चालू करते हजार रुपये तुकाराम गणपती माने दोन हजार रुपये दमय पृथ्वीराज मोहळ पाच हजार रुपये वीरेंद्र दहया या ठिकाणी अनिल लोंडे सागर भायगवडी सतीश शंकर लांडगे अशोक पठारे एक एक हजाराचे चार हजार रुपये या ठिकाणी जमा झालेली आहे कुस्ती निकाली करायची आहे भरपूर इनाम घेऊन जायचं आहे श्वास कुस्ती करा जाए। आणि उत्कृष्ट कुस्ती साठी आमदार पहिला महेश दादा लाडकी यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस मला जमा झालेलं आहे धन्यवाद चालू कुस्ती कुस्ती करा आणि सिकंदर मध्ये पहिल्यांदा मध्ये लढतोय खऱ्या अर्थाने आता महाराष्ट्र स्पर्धा झाल्यानंतर जी गाड्या घोड्या द्यायची जी शिरेत लागते नितीन भाऊ त्याची सुरुवात दादांनी करून दिली महाराष्ट्राच्या कुस्ती इतिहासामध्ये इतिहास घडला भोसरी मध्ये ट्रिपल केसरी झाले नरसिंग यादव याच भोसरी मध्ये असा हा भोसरीचा इतिहास आहे फोटोग्राफर मध्ये हिडू नको लोक मागून मोबाईल फेकून आणसा नाही कारण कुस्ती चांगली त्यांना बघायची आहे योगेश शेठ मस्के आणि निखिल बाळासाहेब धरंद्रे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती साठी मला एक हजार रुपयाचं धन्यवाद मस्के साहेब आणि धरंद्रे साहेब एके रिपोर्ट काढला गोजरना आणि कब्जा घेतला इकडं अभिषेक गुजा इकड हिंद केसरी किताबाचा आहे दिसण्यावर जाऊ नका त्याच्याकडं चला कुस्ती करा सिकंदर पलान आणि अभिषेक ओ,